नमस्कार, मी स्वराली वैभव खोमणे म्हणजेच सखू, सखा माझा पांडुरंग या सिरियल मधली.
नमस्कार, मी रेवांत महादेव काकडे म्हणजेच पांडू, सखा माझा पांडुरंग या सिरियल मध्ये.
तर आज आम्ही सखा माझा पांडुरंग या साईडची ओळख करून देणार आहोत.
आणि या सगळ्यांची ओळख करून देणार आहोत.
आम्ही तुम्हाला सगळं घर दाखवणार आहोत. हा, चला.
हा, चला. हे आमचे Mandar sir. Hello.
Hi hi.
How are you?
I am good. मी छान आहे, तुम्ही कसे आहात?
एकदम भारी, लय भारी.
लय भारी.
चलो,
हे आमचे डायरेक्टर आहेत.
आमचे डायरेक्टर सर आहे.
मंदार सरांबरोबर काम करताना तुम्हाला किती मजा येते?
खूप मजा येते.
एकदम खूप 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 मजा येते खूप. मंदार सर मतलब मेरे भाई.
अरे भाई.
और हम
हा,
आपण भी
सत्ता
सत्ता.
सकता है ना.
येस.
थोडासा, म्हणजे आमच्या दोघांची बर्थडे सेम आहे, फक्त मंथ मंथ
आणि मी पण आहे ना, मला सेवन, पण मला सेव्हन्टीन आहे ना, त्याच्यामध्ये सेवन तर येतो ना.
पण थोडासा आहे ना त्याच्यात.
हा, पण तू सांग, पण मंथ वेगळा आहे, पण बर्थडे सेम आहे.
वन वन आमचा मंथ वेगळा आहे पण बर्थडे सेम आहे, पण वन येतो त्याच्यात म्हणून ते थोडासा आहे.
करेक्ट, पण ठीक आहे, आपल्या टीम मधला आहे की नाही तो?
आहे ना पण.
मग चला, टाळी द्या आता.
चला आता घर दाखवूया, आता घर दाखवूया.
आता घर दाखव.
चला.
हा, घर दाखव, चला, बाय.
बाय.
हे गंगा मावशीचं घर आहे,
आणि गंगा मावशीच्या बाजूला हे बघा, लक-, लक्ष्मी मावशीचं घर.
हे घर आहे लक्ष्मी, आणि हे सखू घर म्हणजे सखूचं घर आहे.
चला आपण तुम्हाला आतमध्ये दाखवूया. तू बोल ना.
आणि हा पाचचा गेट आहे, पाचचा, हा पाचचा गेट आहे.
चल इथे आमचं किचन, हे आमचं किचन.
चला दरवाजा आहे. हे आम- आणि हा मधला दरवाजा आहे.
इथून आपण हे बघा, हे लक्ष्मी मावशीचं घर दाखवलं ना, तिथे तिथला रस्ता आहे.
Hello sir,
hello,
hello.
Hello, कैसे हो आप?
हेलो हेलो, बढ़िया बढ़िया बढ़िया,
बहुत बढ़िया, बहुत बढ़िया.
बहुत बढ़िया,
मीडियम क्या स्मॉल?
बहुत लार्ज.
बहुत वाला लार्ज.
लार्ज. अभी चलो दूसरा भी दिखाना है, चल.
साऊंड दादा,
सूरज दादा,
सूरज दादा,
इंटरव्यू है, मैं इंटरव्यू.
बोलिए.
Hello sir.
हाय.
ये हमारा साउंड दादा है.
सूरज सर.
क्या है?
मतलब मतलब ही
कैसे हो?
बस बढ़िया.
सूरज सर, मेरे को तो थोड़ा बोलने दे.
आप कैसे हो?
एकदम मस्त, टकाटक.
मस्त. टकाटक. अच्छा वो नाम था तुम्हें.
हाँ.
छावा.
और आउटडोर में कैसे मजा आया कल?
अरे बहुत मजा आया, बहुत.
मजा आया ना?
हमने आउटडोर में दो आम लिए.
ए, और दो कॉपी तो दो काजू, दो टोपी भी बनाए और बहुत मजा भी
काजू भी काजू. हाँ हाँ.
हमने नहीं बनाया है ना टोपी.
की. हाँ सॉरी, हाँ
सुरेश दादा ने बनाया.
सु, आ, आपने बनाया?
सुरेश दादा.
आप
सुरेश दादा बोला ना, सूरज दादा नहीं, सुरेश दादा.
हाँ सुरेश, मुझे
सुरेश दादा.
सुरेश दादा ने दो टोपी बनाया.
सूरज समझा.
ऊपर ऊपर फूल भी था.
चलो उधर शिरीष दादा को ढूंढते.
अरे रुको ना, सेकंड युनिट के डायरेक्टर है.
हे आमचे सेकंड युनिट मधले डायरेक्टर आहेत.
कसं वाटतंय?
कसे आहात?
मस्त.
कसं वाटतंय?
मस्त वाटतंय.
आता चल आपण मालकवाडा दाखवूया.
हा.
मालकवाडा. ये दूसरे यूनिट के हमारे चंदन सर कैमरामैन.
कैमरामैन, हेलो, आपको कैसा लग रहा है?
हाय.
बढ़िया नुन्नू, कैसे हो तू?
हाँ वीडियो में तो नुन्नू,
ये ये पांडु को नुन्नू बोलते हैं, नुन्नू.
वीडियो में तो नुन्नू मत बोलो.
अच्छा नहीं, क्या बोलू बोलो.
छावा
छावा, छोटा छावा. कल कहाँ गिरा था तू?
वो बताओ बताओ.
गिरा नहीं था. चल रहे हैं अभी दूसरा भी दिखाना है.
कल. <laughs>
और ये देखो मालक, मालक की चेक देखो. आपके दरवाजा तरी दाखवूया.
ही मामी
मामी
बोला.
कशा आहात?
हेलो.
छान.
ही इंदू बिंदूची आई
और किसको दिखाए? यस
आणि सखूची?
मामी.
मामी. आणि पांडूचा
मला काय माहिती.
ही गोदाईची रूम आहे, पण आता ती खराब झाली.
हा
हे आमचं किचन, मालकवाड्याचं किचन.
चला, आणि इथे आहेत सगळे.
चला.
हे बघा इथे सगळे बसलेत. Hello sir,
hello.
hello Sangeet sir, I am fine.
How are you?
हे आमचे मामा आहेत, हे मामा
Hello.
आणि हे आमचे रोज साईन घेतात. Sign Sign sign.
sign.
आणि हे आमचे भाई, मतलब मेरे अ, ऐसे ही भाई, मतलब थोड़ा थोड़े भाई बिडू.
बाय बाय बाय. अपना बीडू बीडू बीडू.
हाँ
हाँ.
हे सुरेश काका ज्यांनी आम्हाला टोपी बनवून दिली.
और ये
आम्ही बोललो ना टोपी बनवून दिली, ते हे.
हाँ आम्ही बोल हे सुरेश.
हे हे.
हा पांडू.
आ, हे मला माझं आडनाव काकडे, हे मला कडकडे बोलताय.
कडकडे.
आमच्या सोबत होते कराडमध्ये.
कराडमध्ये आपण एकत्र इंटरव्ह्यू केला.
इंटरव्ह्यू इंटरव्ह्यू नाही, इंटरव्ह्यू.
कशात?
मस्त.
जेवलात का?
हे काय?
आणि बुवाजोबांचं घर आहे.
बुवा आजोबांचं घर, बुवा आजोबांचं घर. तिथे आम्ही आता जेवायला होतो.
इथे हरी काका पण असायचे.
हरी काका इथे यायचे आणि बुवा आजोबा इथे बसायचे, इथे त्यांचा मार्क.
ही आमची लखुमाई.
ही आमची लखुमाई.
आणि हे आमचे गोड गोड सखू आणि पांडू.
आ, अरे आ
आमची ओळख आधी झाली.
आधी झालीये बरं, I am sorry.
It's okay. ही आमची किरण दा.
हाय, तुम्ही कसे आहात?
मी मस्त.
हे आमचे किरण दादा डिरेक्शन टीम मधले. आणि ना पांडूने ह्यांच्यासाठी एक जोक बनवलाय. मी सांगते मी सांगते मी सांगते. हे बघा, एक एरोप्लेन होता.
पांडू पळाला बघा.
जाऊ दे, तो गेला तर सांगू तर शकतो ना.
हा.
एक एरोप्लेन होता, त्याच्यात किरण दादा होता, अं, मोनिश, किरण दादा होता, मोनिश दादा होता, प्रणव दादा होता. आणि पायलट म्हणाला की एरोप्लेन क्रॅश होणार आहे. आले ते अ, पा- रे- रेवानकडे तीन हे होते, काय काहीतरी होत, नाही दोनच होते.
हम्म.
मग एक प्रणव दादांनी घेतला, एक किरण दादांनी घेतला आणि तो पडला खाली.
हम्म. हम्म.
आणि रे दादा, प्रणव दादा बोलला की अं, तू आहे ना खूप छान छान बनशील, तू घेऊन जा तुझा एक पॅराशूट.
हम्म.
मग तो बोलला, किरण दादा खाली पडला कारण तो पॅराशूट समजून माझी बॅगच घेऊन गेला.
हे बापरे.
तुझ्यासाठी स्पेशल बनवलाय.
नाही नाही नाही
अब आप सुनो डायलॉग, अभी मैं दूंगा आपको डायलॉग.
हो हो.
म्हणजे आम्ही पहिलं स्क्रिप्ट स्क्रिप्ट दिलेली, फर्स्ट टाइम बोललो, त्याला रीड केली, मग चांगले ऍक्शन पण समजलो, मग डायरेक्ट ते केलं.
म्हणजे
आम्ही फक्त स्क्रिप्ट वाचली आणि बोललो नाही, ऍक्शन सहित सगळं केलं.
आधी आम्हाला घरीच ऑडिशन पाठवायला लावली, मग परत इथे बोलावून ऑडिशन पाठवायला करायला लावली आणि ते बोलले की थोड्या दिवसांनी कळवतो. मग आमचं सिलेक्शन झालं.
येस, एकदम छान, एकदम छान,
शूटिंग वगैरे जे चालू आहे तुमचं, ते कसं चालू आहे?
ते एकदम छान चाल- चा- चालू आहे.
एकदम.
सगळे आम्हाला खूप लाड करतात, सगळे
हा, एकदम बरोबर. आणि शिकवतात सर शिकवतात, सर शिकवतात, मंदार सर शिकवतात, सर शिकवतो, शिरीष दादा, शिरीष दादा शिकवतो.
आम्हाला सगळे शिकवतात. म्हणजे प्रसाद सर शिकवतात, संगीत सर शिकवतात, मंदार सर शिकवतात, किरण दादा शिकवतो, आता बाहेर बोललो ते शिरी दादा शिकवतो, अजून खूप जण शिकवतात.
हा,
थोडस म्हणजे एकदा रिहर्सल करावं लागते पण जमतं.
पण स्क्रिप्ट वाचावी लागते, मग रिहर्सल करावी लागते ना. का का आपल्या मनावर हो
तुम्हाला गमती
हो, एकदा वाचलं माझं पाठ होतं.
हो, माझं पण कधीच
असं कधी होतं का की
नाही म्हणजे कधी जर असं मोठे मोठे वाक्य असतील तर चुकून अडखळलं तर
नाही. हा, म्हणजे जरा टाइम भेटला, कट झालं, जरा टाइम भेटला की आम्ही अभ्यास करतो.
त्यावेळेस
आणि जर परत शूट आलं तर शूट करतो, मग कट भेटला अभ्यास करतो, त्याच्यानेच होते.
आधी आधी मला लेटर द्यायला लागलं, मग त्यांनी खूप रिक्वेस्ट केलं, त्यांनी येस बोललं. तर मग म्हणजे माझी जेव्हा एक्झाम चालू होती ना तेव्हा प्रसाद सर मला थोडे थोडे वाक्य द्यायचे, म्हणजे थोडा थोडा गॅप द्यायचे मध्ये, मग मी अभ्यास करू शकते.
माझ्या एक्झामला पण तसंच, मग सगळेच करतात लाड, असं काय नाही की कोण जास्त.
हम्म. जास्त बोलले ना ते मला आप्पा विठुराया, आप्पा आणि विठुराया,
आप्पा, विठुराया आणि उमाई आणि आजी.
काय अशी म्हणजे काय मस्ती करता आम्हाला कळलं.
मला आप्पा आणि विठुराया आप म्हणजे ना ते सीन मध्ये मा- मी जर डायलॉग विसरले तर ते सांगतात, आणि जर आणि आप्पा आमच्यासोबत खेळतात, आणि जर मी कुठली ऍक्शन करायची राहिले, मी हाराच्या जागी अं, गजरा बोलले असं काहीतरी झालं तर ते आम्हाला सांगतात आणि परत करायला लावतात आप्पा आणि विठुराया.
हा, सगळे तसं करायला लावतात, आप्पा आणि विठुराया नाही, सगळे करायला लावतात,
पण चांगलं मला आप्पा आणि विठुराया वाटत.
पण सगळे करायला लावतात ना आपल्याला. हो खेळतो.
खेळतो.
कुठल्या प्रकारच्या गमती जमती असतात वेगवेगळे वगैरे?
म्हणजे
आमच्याकडे बॉल आहे, बॅट आहे. मा- मी बॅट आणली आहे, कोणी बॉल. मग आम्ही बॅट बॉल पण खेळत असतो. आम्ही कॅच कॅच कधी कधी खेळतो, बॅट बॉल खेळतो.
आमच्यासोबत जय दादा खेळतो, नंतर प्रवीण दादा खेळतो, विराज दादा खेळतो, किरण दादा खेळतो, खूप जण आमच्यासोबत खेळतात.
खेळतो विरा विराज दादा खेळता खेळतो, दादा खेळतो खेळ आणि शिरीष दादा पण खेळतो.
शिरी दादा कधी खेळणार आहे?
हम्म हा, मोनित दादा, सॉरी मोनित दादा.
मोनीश दादा खेळतो. शिरी दादा कधी खेळणार?
आमच्या घरचे बोलतात खूप चांगलं करतो तू, खूप भारी करतो.
माझ्या घरचे बोलतात की तू चांगलं करतेस, अजून करशील. माझे फ्रेंड्स माझे सिरियल बघतात.
माझे सगळे फ्रेंड्स माझे सिरियल बघ. सोमवार ते रविवार संध्याकाळी साडेसात वाजता सन मराठीवर सखा माझा पांडुरंग ही मालिका लागते आणि बघायला विसरू नका.
अजिबात विसरायची नाही हा, नक्की बघायची.
हा.